मोदी सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. मोदी सरकार down, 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 down. Modi सरकार हो बर्बाद.
नितेश राणेच्या अटकेच्या मागणीसाठी भर पावसात हजारो मुस्लिम बांधव रस्त्यावर. आपल्या वादग्रस्त भाषणातून जाहीर धमकी देणारा भाजपा आमदार नितेश राणे याच्या अटकेच्या आणि त्याच्या सभाबंदीच्या मागणीसाठी शुक्रवारी बुलढाण्यात हजारो मुस्लिम बांधव रस्त्यावर उतरले. वरून धोधो कोसळणाऱ्या पावसात त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर निषेध मोर्चा काढत आपला आक्रोश व्यक्त केला. नितेश राणे याच्या प्रक्षोभक विधानानंतर संपूर्ण राज्यात निघालेला हा पहिला विराट मोर्चा असल्याचा दावा आयोजकांनी केला आहे. भाजपाचा वादग्रस्त आमदार नितेश राणे याला वक्तव्याबद्दल तात्काळ अटक करा, राज्यात त्याच्या जाहीर सभांवर बंदी घाला या मागणीसाठी 6 सप्टेंबरला मोर्चा काढण्यात आला.
के अंदर आतंकवाद फैलाने का काम करते हैं. उसके बाद एक बंदे ने और मुसलमानों के खिलाफ बोला खामखा कि हम उनकी मस्जिदों में घुस के उनको मारेंगे. तो ये खैर चीज़ अच्छी बात नहीं है. इससे लोगों में आपस के अंदर क्या है, झगड़े और फसाद और दुश्मनी पैदा होती है, जो देश की एकता के लिए बहुत नुकसानदायक है. ऐसे लोगों के लिए गवर्नमेंट से हम गुजारिश करने आए हैं और निवेदन देने के लिए आए हैं कि आप जल्दी से जल्दी ऐसे लोगों को अंदर बंद करें. नाम लेने की क्या ज़रूरत है, तो ऐसे लोगों को जो है जल्दी से जल्दी गिरफ्तार करें ताकि आइंदा देश की इन जो है एकता की जो जड़ें हैं इनको खोखला करने वाले न पैदा हों और उनके मुंह पे लगाम लगे, ये ज़रूरी है.
भाजपाचे आमदार नितेश राणे यांनी मुस्लिम बांधवांच्या संदर्भामध्ये अतिशय चुकीचं आणि अराजकता पसरवणारं अशा प्रकारचं वक्तव्य केलं आहे. त्या वक्तव्याचा मी सर्वप्रथम या ठिकाणी जाहीर निषेध करते. या देशाची परंपरा ही हिंदू मुस्लिम एकतेची परंपरा आहे. या देशामध्ये सगळ्या जाती धर्माची लोकं अतिशय आनंदाने गुण्यागोविंदाने राहतात आणि ही परंपरा महाराष्ट्राची नाही. या पद्धतीने वक्तव्य करणं हे अतिशय चुकीचं आहे आणि हे समाजभावना भडकवणारं त्यांचं हे वक्तव्य आहे. त्याच्यामुळे त्यांना तातडीने अटक झाली पाहिजे. त्याचबरोबर राहत इंदोरी साहेब म्हणतात की सभी का खून है शामिल वतन की इस मिट्टी में, किसी के बाप का हिंदुस्तान थोडी है. तर हे खरं आहे. या देशामध्ये या देशाच्या स्वातंत्र्यासाठी सगळ्याच जाती धर्माच्या महापुरुषांनी त्या ठिकाणी महामानवांनी आपलं रक्त सांडलंय. त्यामुळे अशा प्रकारचं वक्तव्य कोणी करू नये आणि मी आमच्या मुस्लिम बांधवांनाही विनंती करेल की या प्रसंगाचं गांभीर्य लक्षात घेऊन आपण सगळ्यांनीही शांतता आणि संयम बाळगावा.
किसान परेशान है, फसल को दाम नहीं, नौजवान बेरोजगार घूम रहा है और ऐसे मसले होने के कारण अभी ये सत्ताधारी लोग जो उसके मूल मुद्दे से ध्यान भटकाने के लिए ये समाज में फूट पैदा करने वाले स्टेटमेंट कर रहे हैं. ये किसी धर्म, किसी मजहब के बारे में के खिलाफ में नहीं, तो ये संविधान के खिलाफ है, देश की एकता अखंडता के खिलाफ में ये जो साजिश रची जा रही है उसका हम तहे दिल से उसका कंडेम करते हैं. एक सुरेश राणे नाम का जो आदमी अपने आप को जो महाराज कहलाता है, ये बड़ी बदतमीजी के साथ जो बातें कर रहा है, ये बर्दाश्त के बाहर है. वास्तव में महाराष्ट्र की सरकार ने ये कानून बनाना चाहिए कि जो किसी महापुरुष के बारे में, किसी प्रेषित के बारे में, किसी भगवान के बारे में, ईश्वर के बारे में कुछ बोलता है तो बेअदबी जैसे कानून, जैसे पंजाब में बेअदबी का कानून है, वैसे कानून बनाया जाए.
हा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे. ही संतांची भूमी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी मंदिराच्या उभारणीसोबत मस्जिदींची उभारणी केली, इतर धर्मियांच्या प्रार्थना स्थळांची उभारणी केली. सर्व धर्मातल्या लोकांना, 18 पगड जातीच्या लोकांना सोबत घेऊन छत्रपती शिवरायांनी स्वराज्याची निर्मिती केली. सुभेदाराची सून खनानी ओटी भरून आईची उपमा देऊन तिला परत पाठवलं. संत तुकडोजी महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, दे वरची असा दे. तर अशा या छत्रपती शिवरायांच्या भूमीमध्ये, अशा या महान संतांच्या भूमीमध्ये नितेश राणे सारखे धर्माधर्मामध्ये द्वेष पसरवणारे, जाती जातीमध्ये द्वेष पसरवणारे जे आहेत ते देखील या महाराष्ट्रामध्ये आहेत. हे अत्यंत या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे.
नितेश राणे यांचा वक्तव्याचा मी बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं धिक्कार करतो. हे जे विचार आहेत या महाराष्ट्रामध्ये, शिव शाहू फुले आंबेडकरांच्या या महाराष्ट्रामध्ये हे विचार अत्यंत घातक आहेत. या महाराष्ट्राला खाली दाखवणार आहे. या महाराष्ट्राबद्दल बाहेर गैरसमज पसरवणारे आहे. छत्रपती शिवाजी महाराज जर आज असते तर नितेश राणे आणि असल्या विचारांचा त्यांनी निश्चितच कडेलोट केला असता. मी पुन्हा एकदा जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं नितेश राणे यांचा धिक्कार करतो. त्यांच्यावर गंभीर असे गुन्हे दाखल करून त्यांना महाराष्ट्रामधून बंदी करावी आणि त्यासोबतच मी आपल्याला देखील विनंती करतो की छत्रपती शिवरायांच्या या महाराष्ट्रामध्ये, संतांच्या या भूमीमध्ये हे जे विचार आहेत, नितेश राणे सारखे जे विचार आहेत, हे विचार कडेलोट करावे, हीच विनंती मी आपल्या सगळ्यांना करतो.